नवराष्ट्राच्या सेल्फी पॉईंटही बाहेर आहे, सो त्या सेल्फी पॉईंट सोबत सेल्फी काढायची आहे, नवराष्ट्राला टॅग करायचं आहे, विक्रांत आचरेकर फाउंडेशनलाही टॅग करायचं आहे आणि टॅग केलेल्या फोटो आणि रीलसाठी एक बेस्ट गिफ्टही तुमच्यासाठी आहे.
गेली 5 वर्ष दादर आणि दादरच्या आजूबाजूच्या मुंबईतल्या सर्व परिसरामध्ये विक्रांत आचरेकर फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी समोर ठेवून आम्ही विविध सणानिमित्त काही कार्यक्रमांचे आम्ही आयोजन करत असतो. त्यापैकी एक कार्यक्रम म्हणजे आपला दांडिया, रास दांडिया. सो नवरात्रीचं एक पावित्र्य धरून, नवदुर्गाचा सन्मान करून, युवकांचा आणि युवतींचा जो प्रतिसाद आहे या कार्यक्रमाला आणि त्यासोबत यावर्षी आमच्याबरोबर नवराष्ट्राचा आम्हाला मीडिया पार्टनर प्रायोजकत्व मिळालेला आहे. मी नवराष्ट्राचे मनापासून आभार मानतो. ते आमच्या हाकेला हो देऊन नेहमी आमच्यासाठी उपस्थित असतात, आमच्या बातम्या पेपरमध्ये देतात, ज्या लोकांपर्यंत पोहोचतात आणि हा इव्हेंट मोठा करण्यामध्ये नवराष्ट्राने जी काय आम्हाला सहकार्य दिलं त्याबद्दल मी त्याचे आभार व्यक्त करतो. भारत एक आर्थिक सक्षमतेकडे चाललेला आहे आणि कुठे ना कुठे महाराष्ट्रातलं असेल, मुंबईतली स्त्री असेल, आज ही जागतिक
बोल बोल, तू कंटिन्यू.
स्पर्धेमध्ये कुठे मागे नाहीये. मुंबईमधल्या असंख्य स्त्रिया, असंख्य महिला आज विविध क्षेत्रात काम करत आहेत. आज आमच्या माध्यमातून आम्ही ज्यांना आत्मनिर्भर भारत करण्यासाठी आज कुठे ना कुठे महिलांना आम्ही प्रोत्साहन देण्यासाठी काही कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यांचे उद्योगधंदे असतील, त्यांचे व्यवसाय असतील, पण बघायला गेलं तर आज महिला कुठेही मागे नाही आहेत आणि विविध क्षेत्रात पुरुषांच्या बरोबर जोडीला जोडी राहून ते पुढे येत आहेत आणि आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लावत आहेत. नवरात्रीच्या शुभेच्छा सर्वांना. जोरदार दांडिया गरबा उत्साहात साजरा करा. 9 दिवस 9 रंगाचे नऊ रत्नांचे, नऊ देवींचे तुम्हाला माझ्याकडनं मनपूर्वक शुभेच्छा.
की माझ्या जे व्हिडिओ असतात या सोशल मीडियावर फिमेल ओरिएंटेड ह्या जास्त असतात. स्त्रियांचा आदर, त्यांना होणारे त्रास, त्याच्यातून त्यांच्या वेदना मी लोकांपर्यंत पोहोचवतो आणि प्रत्येक व्हिडिओमधनं मी लोकांपर्यंत हेच दाखवण्याचा प्रयत्न करत असतो की या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात, फक्त ते आपल्याला दिसत नाहीत आणि जेव्हा ते आपल्या डोळ्यासमोर येतात तेव्हा आपल्याला काही सेकंदासाठी का होईना फील होतात आणि 100% मधले दिवसातून 1% तरी लोक ह्याच्यातून काही संदेश घेतील तर मला असं वाटतं ती माझ्या कामाची पोच पावती. विक्रांत बरोबर मी बरेच वर्ष बरेच इव्हेंट अटेंड केलेत आणि दरवेळेला वेगवेगळा उत्साह, वेगळं काहीतरी करण्याची त्याची जी जिद्द असते ती त्याच्या प्रत्येक कार्यक्रमामधून दिसतो. आणि पावसाच्यामुळे तुम्ही बघत असाल की बाहेर गरबा करता येत नाही, पण तो त्याने हार नाही मानली, त्याने गरबा कॅन्सल नाही केला, त्याने हॉलमध्ये गरबा ठेवला आणि तितकाच उत्साह, तितकाच प्रेम लोकांनी त्याला दिलंय आणि आजही त्याचा पूर्ण हॉल मला असं वाटतं गच्च भरलाय आणि हे त्याचं काम आणि हे त्याचं लोकांबद्दलच असलेलं प्रेम या कामातून दिसतं. आत्ता जर तुम्ही बघत असाल तर सोशल मीडियावर सगळेच जण ॲक्टिव्ह असतात आणि त्यामुळे वर्तमानपत्र म्हणा किंवा काही लेख असो याच्याकडे फारसं दुर्लक्ष असतं. ही जुनी पिढी होती आणि हीच पिढी पुढे नेण्याचं जे काम करते मला असं वाटतं NavaRashtra करते असं म्हणायला हरकत नाही. आणि सगळ्यांचा प्रतिसाद जितके बाकीच्या वर्तमानपत्रांना आधीपासून होता, जे आपल्या आई वडिलांनी देत आलाय, आता आपल्या यंग पिढीचं हे नवं काहीतरी राष्ट्रामध्ये जे घडतंय ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे NavaRashtra प्रयत्न करते त्याला आपण नक्कीच साथ दिली पाहिजे marathi माणसाने आणि त्याचबरोबर बाकीच्या सर्वांनी. विक्रांत आचरेकर फाउंडेशन आणि NavaRashtra वृत्तमानपत्राकडून सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.